हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे 8 मार्च आणि 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन असतो आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासाठी ना स्त्रीविषयी एक दोन ओळ्या चारोळ्या म्हणणार आहे. म्हणजे स्त्री विना घराला घरपण नाही, ज्या घरात स्त्री नाही ते घर घर असल्यासारखं वाटत नाही. स्त्रीमध्ये घराला जोडून ठेवण्याची अनोखी शक्ती असते. अशा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सर्व महिलांना आधुनिक जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्त्री ही गृहिणी असो किंवा नोकरी करणारी असो, ती आपल्या सर्व जबाबदाऱ्या निश्चितपणे पार पडत असते आणि स्त्री विना घराला घरपण नसतं. स्त्री ही विना तक्रार असलेली एक मौल्यवान वस्तू आहे. आपल्या सर्व जबाबदाऱ्या ती शिताफीने पेलत असते. ती नेहमी आपल्या कुटुंबासाठी जगत असते. म्हणूनच हा एक दिवस फक्त स्त्रीसाठी आहे. खरंच स्त्रीशिवाय जगाची कल्पनाच करणे अशक्य आहे. खरं तर स्त्रीला अजिबात किंमत नाही. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, असा एक गीत आहे, तुम्हाला माहीतच असेल, ज्या स्त्रीचे व्यथा मांडलेले आहे. आजच्या आधुनिक काळात ही स्त्री जन्मा तुझी कहाणी फारशी बदललेली नाही आहे. मला असं वाटतं की भारतच असा एकमेव देश असावा जिथं स्त्रीला एकतर मंदिरात बसवले जाते, नाहीतर पायातली वाहन पायातच बरी असं म्हटले जाते. आपल्याकडे ना स्त्रीची देवीची पूजा करतात आणि सीताताई, सावित्राबाई आणि अहिल्या, उर्मिला, मंदोदरी अशी कितीतरी पतिव्रतांना स्त्रीची उदाहरणे आपल्याकडे आहेत, धर्मग्रंथात पाहायला मिळतात. सीता एक पतिव्रता स्त्री रावणाच्या घरी राहिल्यावर तिला रामाने अग्निपरीक्षा द्यायला सांगितली होती. हे तुम्हाला प्रत्येकाला माहीतच असेल गोष्ट. आणि तेवढे काय कमी घेते तर एक पर्यटकाच्या शब्दावर तिला अरण्यात सोडण्यात आलं होतं सीताला. आणि शेवटी पण पवित्रता सिद्ध करण्यासाठी ना सीताताई अग्निपरीक्षा सामोरे जाण्यास गेले आणि शेवटी स्वतःला धरणी माता सामावून घेतलं सीताने. म्हणजे एक दिवस असा एक प्रकार स्त्रीवरील अन्यायच नव्हे का? इतिहासामध्ये अनेक कर्तृत्ववान स्त्रियांची चरित्र वाचायला आपल्याला भेटतात आणि सगळ्या स्त्रियाही वाचतात. पण आधुनिक काळामध्ये ना भरपूर असे ते स्त्रियांनी सहन केलेलं आहे. पण खरंच स्त्री पण कमी नाही बरं का. एक स्त्री ना ती काही करू शकते. मनामध्ये जे असे ठामपणे निश्चय केलं ना, ती काही अख्खं जगही बदलू शकते असं म्हणायला काही हरकत नाही. जसं जिजाबाई, झाशीची राणी, अलीकडच्या काळातील इंदिरा गांधी यांच्या मुत्सदीपणाच्या उदाहरणं दिली जातात. पण पूर्वीपासूनच ना स्त्रीने कर्तृत्व गाजवले आहे, तरीही तिला स्त्रीला वागणूक दिले जाते. आजची स्त्री कोणत्याही आघाड्यावर मागे नाही. ती प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये पुढेच आहे. पुरुषाला खांद्याला खांदा लावून ती झटत असते आणि पुरुषांच्या बरोबरीने ती काम करत असते. खरंच स्त्री जन्मा मुलगी जन्माला आली ना स्त्री मला ती वाईट वाटते लोकांना. पहिल्यांदा मुलगी झाली तर ना तिला सहजपणे स्वीकारतात.
पण दुसऱ्यांदा मुलगी झाले की जन्म देणाऱ्या मातेला म्हणतात की पहिला प्रश्न हाच येतो की त्या मातेलासुद्धा आपल्याला मुलगा झाला असता तर कसं असं वाटतं. कारण त्याला ना त्या स्त्रीला वाटत असतं आपल्याला शेजारी पाजारी असे काही म्हणतील, मुलगी झाली मुलगी झाली, 2 मुली 4 मुली असं म्हणतात. पण ते का कोणाच्या हातामध्ये, देवाची करणी म्हणून समजा. पण शेवटी कसं मूल झालं हे महत्त्व आहे, मुलगी असो किंवा मुलगा असो. म्हणून स्त्रीला ना आता पुरुषांच्या बरोबरीने काम करतात, पुरुषापेक्षा स्त्री पुढे आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये ना स्त्री खरंच खूप खूप पुढे आहे. आणि मी आज ना तुमच्याशी फक्त महिला दिनाबद्दलच मी बोलणार आहे. याच्यामध्ये काही रेसिपी आणि डेलीचा रुटीन मी शेअर केलेला नाही आहे. फक्त आज महिला दिनानिमित्त जे काही बोलायचं मी तुमच्याशी मी ते शेअर करणार आहे. आणि आज ना खूप प्रमाणात काळ बदललेला आहे, काही जास्त स्त्रिया स्वतंत्र झालेल्या आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये अजूनही तशीच परिस्थिती आहे. आणि अजूनही ग्रामीण भागामध्ये म्हणतात जी बाई ना काम करायला गेली ती स्त्री, तर म्हणतात आपल्या ग्रामीण भागामध्ये अशी प्रथा नाही, शहरामध्ये आहे. पण तसं नाही आहे, ग्रामीण भागातली पण ती पण एक स्त्रीच आहे ना. पण ग्रामीण भागामध्ये तिला काय म्हणतात, चूल आणि मूल हे सांभाळणं आहे. पण तसं म्हणू नका, प्रत्येक स्त्री ही स्वावलंबी आहे, ती स्वतःच्या पायावर उभे राहते आणि स्वतःलाही मत असतं त्या स्त्रीला. आणि खरंच आजही स्त्रिया अनेक आघाडीवर मागे पण आहेत, पण तसं करू नका, पुढे जावा आणि स्वतःच्या पायावरती उभे राहा, स्वतःचे 4 पैसे कमवा आणि तरच दुसऱ्याला किंमत पण कळते आपण स्वतः स्त्री आहे आणि काय करू शकतो. आणि खरंच लोक काय म्हणेल आणि लोक काय म्हणतील याचा विचार अजिबात करू नका. एका कानाने ऐकायचं आणि एका कानाने सोडून जायचं आणि आपल्याला जे योग्य वाटतं तेच आपण करत राहायचं. आणि खरंच स्त्रिया काही कमी नाहीत, घरातली कामं करून जॉब करणाऱ्या स्त्रियांचं एक उदाहरण घ्या. घरातली कामं करून आणि सर्वांना येणाऱ्यांना जाणाऱ्यांना नको जे हवं नको ते सर्व पाहत असते स्त्री, आणि ते घरातलं पाहून आणि घरातल्या जबाबदाऱ्या पार पडून जॉब करत असते, ऑफिसला जात असते, परत आल्यानंतर मुलं बाळं हे सगळं ती स्त्रीमध्ये ताकद असते. खरंच पुरुषापेक्षा काही कमी आहे का स्त्री? पण स्त्री पण खरंच खूप कर्तृत्ववान आहे आणि ती स्वतःच्या पायावरती उभे राहून ना स्वतःच्या ताट अभिमानाने ती जगली पाहिजे. आणि 9 महिने पोटात ठेवून आपल्या पहिल्या श्वासापर्यंत वेदना सहन करते ती फक्त एक आई असते. आणि या महिला दिनाच्या निमित्ताने ना मी सर्व महिलांना विनंती करते की दुसऱ्यासाठी जगता जगता स्वतःसाठीही जगा आणि स्वतःचाही विचार करा आणि स्वतःला काय नको हवं नको तेही स्वतः पहा. आणि आपण कसं करत असतो, आपल्या घरातल्यांची काळजी करत करत आपण आपल्याकडे दुर्लक्षच करत असतो. प्रत्येक स्त्री असंच करत असते, पण तसं करू नका. आपलंही शरीर म्हणजे आपलंही आरोग्य आपल्यासाठी चांगलंच हवं, म्हणून आपणही आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची. आपलं जिथं फिरायला जायचं आहे तिथं फिरायला जावा आणि मन मोकळ्याने गप्पा मारा आणि मैत्रिणीशी गप्पा करा, इकडे जावा तिकडे जावा. आजकाल काही ना काही निघालेलं आहे.
ट्रिपला जावा, मैत्रिणीशी शेअर करा. आपण मैत्रिणीशी शेअर केलो तरीही आपल्याला मन हलकं वाटेल. आज काही स्त्रियांना प्रत्येक मैत्रिणींना फोन करून, कारण आता व्हिडिओ कॉलिंग आहेत, अगोदर असे काही नव्हते, फोन आले की थोडं दोन शब्द बोलायचो. पण आता कसं आपल्याला मैत्रिणीची आठवण आली किंवा आईची, बहिणीची, कोणाची आठवण अशी आली ना, पटकन आपण व्हिडिओ कॉलिंगवर तो बोलतो आणि आपल्याला वाटतं तिथे गेल्यासारखं वाटतं. असंही करा. आपण लोक काय म्हणतील याचा अजिबात विचार करायचा नाही. खरंच जर असा जर विचार केला तर ती स्त्री मागेच राहते आणि ती पुढे कधीच जाऊ शकत नाही. एक माझंच उदाहरण घ्या, मी पण गृहिणीच आहे. मी घरी काम करत होते आणि घरचं काम करून येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना घरातला हवं नको ते पाहत होते. आणि तुम्हीही सगळं तसंच करत जावा. आणि जेव्हा तेव्हा काम करायचं तेव्हा ना लोकही काय बोलतील आपण अजिबात विचार करायचा नाही. आपली घरातली कामं आणि आपण व्यस्त असलो ना लोकं काहीच बोलणार नाहीत. आपण आपल्यामध्ये ना बिझी असलो ना आयुष्यात फरक पडत नाही. आणि जगाचं बाहेर काय चाललंय, कोण काय म्हणते, मागे म्हणतात पुढे म्हणतात, मला याचाही काही फरक पडत नाही. आणि मी माझ्या कामामध्ये बिझी आहे आणि व्यस्त आहे. माझं म्हणून आहे की स्वतः व्यस्त व्हा. आणि जो स्वतःच्या कामात व्यस्त आहे तो आयुष्यात खरंच त्रस्त नाही आहे आणि तो कशातही त्रस्त नाही. मग तो कसाही असो, हेल्दी असो, हेल्दी असणारच आणि खुशही असणारच. म्हणून तुम्ही स्वतः खंबीर असायचं असं विचार मनामध्ये बाळगा. आणि हे ते बघा की आपण कुठून चार पैसे कमवतो याचा विचार करा. आपण जेव्हा स्वतःच्या पायावर उभे राहतो तेव्हा तेव्हा आठवते की आपल्याला अजिबात जे कोण लोक काय बोललेले असतील ते आपल्याला अजिबात आठवणार नाही. आपण जर कामात व्यस्त असेल तर लोकांचं काय बोलणं देणं ते आपण कानामध्ये ऐकून प्रश्नच येणार नाही, ते आपल्याला आठवतही नाही. खरंच असं जर केलं ना तुमचं खरंच स्त्रीचं ना आयुष्य बदलून जाईल आणि ती स्वतःच्या अभिमानाने आणि ताठपणाने ती स्वतःच्या पायावरती उभे राहील. तो स्वतःच्या कामात व्यस्त आहे ना तो कशातच त्रस्त नाही. आणि प्रत्येक स्त्रीही ती अजिबात व्यस्त असेल ना ती कशामध्ये लोक काही म्हणेल द्या, पण तिच्यामध्ये हा विचार येणारच नाही. खरंच तुम्हाला ना माझा आता जाता मी व्हिडिओ बंद करायच्या आधी ना तुम्हा माझ्या सगळ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.